आपण पाहत आहात karadtodaynews.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीसमध्ये महिलांच्या अंतिम सामन्यात शिवशक्ती मुंबई विरुद्ध राजमाता पुणे यांच्यात झालेल्या लढतीत राजमाता पुणे संघाने विजय मिळवला. दरम्यान आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस शाळकरी मुलांच्या उपस्थितीत रणजित पाटील नाना यांनी केक कापून साजरा केला. राजमाता पुणे व शिवशक्ती मुंबई या महिला कबड्डी संघात सुरू असलेला हा अटीतटीचा सामना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या या सामन्यात राजमाता पुणे संघाने विजय मिळवला.